नमस्कार मित्रांनो, मंदिरात गेल्यावर प्रवेशद्वाराजवळ कासवाची मूर्ती अनेकदा दिसते, बरोबर? आणि मग मनात प्रश्न येतोच की ही मूर्ती इथे का असते? आणि समजा जर एखाद्या मंदिरात ती नसेल तर काय फरक पडतो का? चला, आज ह्याच प्रश्नाचं उत्तर अगदी सोप्या भाषेत समजून घेऊया.
हो, हेच ते मुख्य प्रश्न आहेत. प्रत्येक मंदिरात कासव असणं खरंच गरजेचं आहे का? आणि जर नसेल तर तो काही दोष वगैरे मानला जातो का? तर आता आपण मिळून या प्रश्नांची उत्तरं शोधणार आहोत, पण कोणत्याही भीती किंवा अंधश्रद्धेने नाही, तर आपले ग्रंथ काय सांगतात, तर्क काय आहे आणि प्रत्यक्ष पुरावे काय आहेत याच्या आधारावर आपण सत्य काय आहे ते तपासूया.
बरं, मग ह्या प्रश्नाच्या मुळापर्यंत जायचं असेल तर आपल्याला आधी हे समजून घ्यावं लागेल की हे कासव आपल्या परंपरेत आलं तरी कुठून? ते केवळ एक प्राणी आहे की त्यामागे काहीतरी खूप खोल अर्थ दडलेला आहे? याची सुरुवात होते समुद्रमंथनाच्या आपल्या सगळ्यांना माहीत असलेल्या प्रसिद्ध कथेतून. जेव्हा देव आणि दानवांनी मिळून मंदार पर्वताची रवी केली आणि मंथन सुरू केलं, तेव्हा तो भला मोठा पर्वत समुद्रात खाली बुडायला लागला. आणि त्याचवेळी भगवान विष्णूंनी कूर्म म्हणजेच कासवाचा अवतार घेतला आणि त्या विशाल पर्वताला आपल्या पाठीवर स्टेबल केलं, आधार दिला. तर ह्या कथेतून आपल्याला काय शिकायला मिळतं? सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा आहे की कासव हे पूजेचं अनिवार्य दैवत म्हणून नाही, तर एका महान तत्वाचं प्रतीक म्हणून आपल्यासमोर येतं. जसं त्याने त्या पर्वताला आधार दिला, तसंच ते आपल्या जीवनात आधार, स्थिरता, संयम आणि चिकाटी यांसारख्या गुणांचं प्रतिनिधित्व करतं. हेच त्याचं खरं महत्त्व आहे, केवळ एक मूर्ती असणं नाही. आता गंमत बघा, इथेच एक मोठा गैरसमज निर्माण होतो. अनेक जण या प्रतीकाचा संबंध थेट वास्तुशास्त्राशी जोडतात आणि ठामपणे सांगतात की वास्तुशास्त्रानुसार मंदिरात कासव असलंच पाहिजे. पण थांबा, खरंच असं आहे का? वास्तुशास्त्राचे नियम नेमके काय सांगतात? चला जरा खोलात जाऊन तपासूया.
इथे बघा, सत्य आणि गैरसमज यातला फरक अगदी स्पष्ट होईल. वास्तुशास्त्र कासवाला सकारात्मक ऊर्जेचं प्रतीक मानतं हे अगदी खरंय, पण ती कुठेही कोणत्याही ग्रंथात असा नियम लावत नाही की प्रत्येक मंदिरात कासव असलंच पाहिजे. खरं तर वास्तूचे नियम खूप लवचिक असतात. ते जागेची दिशा, मंदिरातली मुख्य देवता आणि तिथल्या स्थानिक परंपरेनुसार बदलतात. पण याउलट एक मिथक पसरवलं गेलंय की कासवाशिवाय मंदिर अपूर्ण आहे, जे पूर्णपणे निराधार आणि चुकीचं आहे.
मग साहजिकच पुढचा प्रश्न येतो की जर कासव इतकं चांगलं प्रतीक आहे, तर मग ती प्रत्येक मंदिरात का बरं दिसत नाही? याची मुख्यत्वे तीन कारणं आहेत आणि ही कारणं आपल्या परंपरेत असलेली विविधता किती सुंदर आहे हे दाखवतात.
पहिलं आणि सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे संप्रदाय. सोप्या भाषेत सांगायचं तर प्रत्येक देवतेची उपासना करण्याची एक वेगळी पद्धत, एक वेगळी परंपरा असते. कासवाचा संबंध प्रामुख्याने भगवान विष्णूंशी आणि त्यांच्या अवतारांशी आहे. त्यामुळे वैष्णव मंदिरांमध्ये ते हमखास दिसतं. पण शिवमंदिरात गेलात तर तिथे नंदीला महत्त्व असतं आणि देवीच्या मंदिरात गेलात तर तिथे सिंहाला महत्त्व असतं. प्रत्येक परंपरेची आपली स्वतंत्र आणि तितकीच महत्त्वाची प्रतीकं आहेत. दुसरं कारण आहे मंदिराची स्वतःची रचना, म्हणजे त्याचं आर्किटेक्चर. अनेक प्राचीन मंदिरं म्हणजे बघा, लेण्यांमध्ये कोरलेली मंदिरं किंवा डोंगरांवर असलेली स्वयंभू देवस्थानं यांची एक विशिष्ट रचना असते. तिथे मुख्य देवतेवरच संपूर्ण लक्ष केंद्रित केलेलं असतं आणि अशा ठिकाणी अतिरिक्त मूर्ती किंवा प्रतीकं ठेवण्याची परंपराच नसते. आणि तिसरं कारण म्हणजे आपली प्रादेशिक विविधता. भारत किती विविधतेने नटलेला देश आहे, नाही का? हीच विविधता परंपरेतही दिसते. दक्षिण भारतातील काही वैष्णव मंदिरांमध्ये कासव सहज आढळतं, पण तेच जर उत्तर आणि पश्चिम भारतात पाहिलं तर तिथे त्याऐवजी कलश, गरुड किंवा थेट ध्वजस्तंभाला जास्त महत्त्व दिलं जातं. ठीक आहे, आतापर्यंत आपण तर्क आणि शास्त्र पाहिलं, पण आता आपण अशा पुराव्याकडे वळूया जो या संपूर्ण चर्चेवर शिक्कामोर्तब करेल. चला, भारतातील काही सर्वात प्रसिद्ध आणि जागृत देवस्थानांची उदाहरणं घेऊया, जिथे लाखो करोडो लोक श्रद्धेने जातात. हे बघा, काशी विश्वनाथ, सोमनाथ, महाकालेश्वर ही तर आपली महान ज्योतिर्लिंग आहेत. तिरुपती बालाजी, कोल्हापूरची आई महालक्ष्मी, अंबाजी. जरा विचार करा, या सर्व प्राचीन, शक्तिशाली आणि पूर्णतः पूजनीय मंदिरांमध्ये कासवाची मूर्ती नाही. हाच तर सगळ्यात मोठा आणि जिवंत पुरावा आहे की कासव असण्याने किंवा नसण्याने मंदिराच्या पूर्णत्वाला किंवा त्याच्या सामर्थ्याला अजिबात फरक पडत नाही. तर एवढे सगळे पुरावे पाहिल्यानंतर आपण आपल्या मूळ प्रश्नाकडे परत येऊया. मंदिरात कासव नसणं हा खरंच दोष आहे का? चला, आता अंतिम आणि अगदी स्पष्ट उत्तर काय आहे ते पाहूया. याचं सरळ, सोपं आणि स्पष्ट उत्तर आहे, अजिबात नाही. मंदिरात कासव नसेल तर कोणताही शास्त्रीय, धार्मिक किंवा वास्तुदोष लागत नाही. हा विचार पूर्णपणे निराधार आहे, हे आता सिद्ध झालं आहे.
आणि हे चित्र तर सगळंच काही सांगून जातं. बघा, एका बाजूला आहेत आपले वेद, पुराणे आणि शास्त्र, जे आपल्याला प्रतीकांचा खोल अर्थ शिकवतात आणि भक्तीचा मार्ग दाखवतात. ते ज्ञान देतात, सक्ती करत नाहीत. आणि दुसऱ्या बाजूला आहे चुकीची माहिती, जी केवळ भीती निर्माण करते. असं नाही केलं तर देव रागवतो, घरात वाईट होईल. या गोष्टींना कोणताही शास्त्रीय आधार नाही.
तर मग या संपूर्ण विश्लेषणातून आपण केवळ एका गैरसमजाला दूर करत नाहीये, तर आपल्या श्रद्धेच्या खऱ्या स्वरूपाबद्दल काहीतरी खूप महत्त्वाचं शिकतोय. याचा आज आपल्यासाठी, आपल्या जगण्यासाठी काय अर्थ आहे? देव हा मूर्तीत नंतर, तो आधी आपल्या भावात असतो. आपली भक्ती, आपली श्रद्धा आणि आपला हेतू जर शुद्ध असेल तर बाह्य प्रतीकांची सक्ती तितकीशी महत्त्वाची ठरत नाही.
खरा धर्म हा भावनेला महत्त्व देतो, केवळ पोकळ नियमांना नाही.
चला तर मग या संपूर्ण चर्चेचा सार काय ते पुन्हा एकदा लक्षात ठेवूया. 1. सर्व मंदिरांत कासव असण्याचा कोणताही नियम नाही. 2. कासव नसेल तर तो कोणताही दोष किंवा अपशकून मानला जात नाही. 3. कासव हे खूप सुंदर आणि अर्थपूर्ण प्रतीक आहे, पण ती एक सक्ती नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं, कोणतीही गोष्ट अंधश्रद्धेने करण्यापेक्षा ती समजून घेऊन करणं हेच खरं ज्ञान.
म्हणून नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवावी, श्रद्धा जरूर ठेवा, पण भीती नको. परंपरा नक्कीच जपा, पण त्याबद्दल प्रश्न विचारायला कधीही घाबरू नका. कारण जेव्हा आपण प्रश्न विचारतो आणि सत्य समजून घेतो, तेव्हाच आपली श्रद्धा अधिक मजबूत आणि खरीखुरी बनते.
मित्रांनो, कथा आवडली असेल तर तुमचा अमूल्य लाईक आमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. तुमचे विचार, तुमची भावना आणि पुढे कोणते रहस्य ऐकायला आवडेल हे कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आणि रहस्यांच्या जगात दररोज काहीतरी नवं उलगडण्यासाठी the mystery मराठीला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबून ठेवा, कारण पुढचं रहस्य तुमची वाट पाहतंय.